मस्त चटकदार आणि जेवणाची चव वाढवणारं आज आपण हिरवी मिरची आणि लिंबाचं लोणचं कसं करायचं ते बघणार आहेत. तर रेसिपी एकदम सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. तर बघा, आपलं जे लोणचं आहे ते अगदी चटकदार दिसतंय ना आणि खायला तर खूपच छान झालेलं आहे. तर यामध्ये जो मसाला आहे तो सुद्धा आज आपण घरीच बनवलेला आहे. मसालासुद्धा आपल्याला अजिबात बाजारातून विकत आणण्याची गरज नाही. दिसायला तर खूपच छान दिसत आहे आणि त्याचा जो वास आहे तो सुद्धा खूपच खमंग येत आहे, कारण जो मसाला आहे तो आपण घरीच बनवलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे पाव किलो लिंब घेतलेली आहेत, तर साधारण पाच ते सहा लिंब घेतलेली आहेत. तर लिंब जे आहेत ते पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि लिंबू घेत असताना आपल्याला ती अगदी पातळ सालीची लिंब घ्यायची आहेत किंवा याला कागदी लिंबूसुद्धा म्हणतात. तर जाड सालीचे लिंबू आपल्याला घ्यायचे नाहीत, त्यामुळे जे काय होतं तर लोणचं जे आहे ते पटकन मुरलं जात नाही आणि पातळ सालीची जर लिंब घेतली तर ते पटकन लोणचं मुरायला मदत होते. आता एक सुती कॉटनचा कपडा घेतला आहे, त्यावर हे सर्व लिंब आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत आणि त्या कपड्याने आपल्याला जे लिंब आहे ते पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहेत. म्हणजे काय होतं, जर याला जे पाणी आहे ते जर लोणचामध्ये असलं तर लोणचं आपलं पटकन खराब होतं, म्हणून जे पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. अजिबात याला पाणी ठेवायचं नाही. तर बघा, अशा प्रकारे जे बाकीचे राहिलेले लिंब आहे ते सर्व आपण पुसून घेणार आहेत. यामध्ये आपण भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही व्हिडिओ बघितलात सेम याच पद्धतीने जर तुम्ही लोणचं केलं तर तुमचं वर्षभर लोणचं अजिबात खराब होणार नाही. तर लिंबू जे आहे ते आपण पूर्णपणे पुसून घेतले आहेत. हवं तर तुम्ही लिंबू पुसून घेतल्याच्या नंतरसुद्धा पंख्याखाली एक अर्धा तास ठेवू शकता. आता इथे आपण हिरवी मिरची घेतली आहे. हिरवी मिरचीसुद्धा आपण एक पाव किलोच्या प्रमाणामध्ये घेतली आहे. हिरवी मिरची स्वच्छ धुवून ती एका कॉटनच्या कपड्यावर ठेवून फॅनखाली सुकण्यासाठी ठेवली होती, तर पूर्णपणे ती सुकून सुकवून झालेली आहे. आता जर तुम्हाला याचं देठ पाहिजे नसेल तर तुम्ही ते काढू शकता, पण मिरची धुवत असताना ते देठ असलं पाहिजे आणि धुवल्याच्या नंतरच आपल्याला हे देठ काढायचं आहे. जर तुम्ही अगोदरच देठ काढलं तर त्यामध्ये पाणीसुद्धा जाऊ शकतं, म्हणून मिरची धुवून झाली की नंतरच आप ते देठ काढून घ्यायचं आहे.
तर इथे आपण मिरचीसुद्धा स्वच्छ कोरडी करून घेतली आहे. आता आता जी लिंब आहेत ते आपण चिरून घेणार आहेत. तर चिरत असताना सुद्धा आपल्याला जे एखादं कोरडं प्लेटच घ्यायचं आहे आणि चाकूने चिरत आहे तर चाकूसुद्धा आपल्याला अगदी कोरडा असायला हवा. तर एका लिंबाच्या मी आठ फोडी करून घेणार आहे. जर तुम्हाला अजून फोडी करायच्या असतील तर तुम्ही एका लिंबाच्या सोळा फोडीसुद्धा करू शकता. तर लोणचं करत असताना आपल्याला कुठेही पाण्याचा हात किंवा कोणत्याही भांड्याला पाणी अजिबात असायला नाही पाहिजे, कारण यामुळे काय होतं, जर पाण्याचा अंश लागला तर लोणचं पटकन खराब होतं. म्हणून कोणत्याही जे आपण भांडे वापरणार आहेत तर ते अजिबात पाणी असायला नको, कोरडी करूनच भांडी आपल्याला घ्यायची आहेत आणि हातसुद्धा आपले कोरडेच असायला हवेत. आता बघा इथे आपण लिंबू चिरून घेतलेला आहे. तर त्यामध्ये जे बी आहे ते आपण पूर्ण काढून घेणार आहेत, कारण दाताखाली जर आलं तर ते कडवट लागतं. तर लिंबाच्या आपण आठ फोडी करून घेतल्या आहेत आणि त्याचे बी पूर्णपणे काढून घेतले आहेत. तर एक लिंबू आपण चिरून घेतला आहे. अशाच प्रकारे आपण जे राहिलेले लिंबू आहेत ते सर्व चिरून घेणार आहेत. तर इथे आपण सर्व जे लिंबू आहेत ते चिरून घेतले आहेत आणि एक लिंबू जो आहे तो आपण तसाच ठेवला आहे, कारण लोणचं बनवताना आपण याचा रस पिळून घेणार आहेत. तर एक लिंबू तसाच बाजूला ठेवायचा आहे आणि जर लहान लिंबू असतील तर तुम्ही दोन अख्खे लिंबू बाजूला ठेवायचे. आता इथे आपण लिंबू चिरून घेतले आहेत. आता आपण हिरवी मिरचीसुद्धा चिरून घेणार आहेत. तर चाकू पूर्णपणे आपण कोरडा करून घेतला आहे आणि मिरचीसुद्धा पूर्ण आपण सुकवून घेतली आहे. आता ती मधोमध आपल्याला चिरून घ्यायची आहे. जर तुम्हाला इथे अख्खी लांब मिरची आवडत नसेल तर तुम्ही एका मिरचीचे दोन तुकडेसुद्धा करू शकता. तर इथे मी मधोमध पूर्णपणे ती चिरून घेणार आहे आणि अख्खीच मिरची ठेवणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला त्याचे दोन भाग मधोमध चिरून घ्यायची आहे. तर ज्या राहिलेल्या सर्व मिरच्या आहेत त्या आपण पूर्णपणे चिरून घेणार आहेत. इथे मागच्या वेळेस मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी हिरवी मिरचीचं लोणचं बनवलं होतं, तर ते तिखट मिरचीचं लोणचं होतं. आता थोडीशी सपक मिरची वापरलेली आहे. तर बघा इथे आपल्या ज्या सर्व मिरच्या आहेत त्या आपण पूर्णपणे चिरून घेतल्या आहेत. आणि आता यामध्ये आपण लिंबू जे चिरून घेतले होते ते लिंबूसुद्धा यावरच टाकून घेणार आहेत.
आता हे जे आहेत लिंबू आणि मिरची हे आपण असंच बाजूला ठेवणार आहेत. आता लगेच आपण मसाला तयार करणार आहेत. तर गॅसवरती आपण तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. तर हा जो मसाला आहे तो आपण अगदी घरीच बनवलेला आहे आणि बाजारातून विकत आणलेला नाही, तरीसुद्धा आपल्या लोणच्याची टेस्ट एकदम छान झालेली आहे. तर गॅसवरती तवा ठेवायचा आहे आणि तवा आपल्याला हलकासा तापवून घ्यायचा आहे. अगदी जास्त मसाला आपल्याला भाजायचा नाही. तर तवा हलकासा गरम झाला की यामध्ये दोन मोठे चमचे मोहरी घेतली आहे. याऐवजी तुम्ही विकत आणलेली मोहरीची डाळसुद्धा वापरू शकता. एक अर्धा चमचा इथे आपण मेथी वापरलेली आहे. तर मेथी जी आहे ते आपल्याला जास्त वापरायची नाही, कारण जास्त वापरली तर जे लोणचं आहे ते कडवट लागतं. दोन मोठे चमचे आपण जिरे वापरलेले आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमीच ठेवून हे हलकासा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर हे भाजत असताना आपल्याला गॅस मोठा करून भाजून घ्यायचं नाही, अगदी लो टू मीडियम गॅसवरच हे हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर जिरे, मोहरी आणि जे मेथी आहे ते हलकेसे भाजले आहेत. आता यामध्ये दोन मोठे चमचे बडीशेप आणि एक चमचा धने टाकून घेतले आहे. तर ते सुद्धा आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला बडीशेप आवडत नसेल तर एक चमचा टाकू शकता किंवा आवडतच नसेल तर स्किपसुद्धा करू शकता. आता हे मसाले आपल्याला हलकेसे भाजून झाले की गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर मसाले काढून झाले की हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. गरम असतानाच आपल्याला हा मसाला वाटायचा नाही, तर तो पूर्णपणे थंड करायचा आहे. आता लगेच आपण इकडे लोणच्यामध्ये टाकण्यासाठी तेलसुद्धा गरम करून घेणार आहेत. तर आपण दीडशे ग्राम तेल वापरलेलं आहे. तेलसुद्धा आपल्याला अगदी कडकडीत तापवून घ्यायचं आहे आणि कडकडीत तापवून ते म्हणजे थोडासा त्याचा धूर निघाला एवढं आपल्याला तेल तापवून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण गॅस बंद करून घेणार आहेत आणि जो मसाला आहे आणि तेलसुद्धा आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. तर बघा इथे आपला जो मसाला आहे तो सुद्धा आता थंड झालेला आहे. पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचा आहे मसाला. आता मसाला थंड झाला आहे, आपण तो मिक्सरला वाटून घेणार आहेत. तर मिक्सरचं जे भांडं आहे ते सुद्धा पूर्ण आपल्याला कोरडं पाहिजे, त्यामध्ये अजिबात पाणी असायला नको. तर यामध्ये आता आपण हा सर्व जो थंड झालेला मसाला आहे तो टाकून घेणार आहे.
आणि हा वाटत असताना आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे. आता इथे मोठे चार चमचे मीठ वापरणार आहे. हा दुसरा चमचा, तिसरा चमचा आणि हा चौथा चमचा. तर एकूण आपण चार चमचे मीठ वापरलेलं आहे. दोन मोठे चमचे हळद टाकायची आहे. मीठ जे आहे ते तुम्ही नंतरसुद्धा वरून टाकू शकता. तर आता हे जे मिश्रण आहे किंवा हा जो मसाला आहे तो आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. तर वाटत असताना आपल्याला अगदी जाडसर वाटायचं नाही, एकदम रवाळ टेक्स्चरमध्ये हा मसाला वाटून घ्यायचा आहे. तर बघा इथे आपला जो मसाला आहे छान असा रवाळ टेक्स्चरमध्ये वाटून झालेला आहे. त्याचा जो वास आहे तो खूप खमंग येत आहे. आता इथे आपण जो एक लिंबू ठेवला होता त्याचा जो रस आहे तो आपण पूर्ण मिरची आणि लिंबावर पिळून घेणार आहे. जो लिंबाचा रस आहे तो पिळला की जे लोणचं आहे ते आपलं अगदी रसरशीत होतं आणि टेस्टसुद्धा खूपच छान येते. तर पूर्ण लिंबाचा रस जो आहे तो आपल्याला मिरचीवर आणि लोणच्यावर पिळून मिरचीवर आणि लिंबावर पिळून घ्यायचा आहे. आता पिळून घेतला की चमच्याने आपण ते चांगलं मिक्स करून घेणार आहेत. तर यामध्ये आपल्याला हात घालायचा नाही, कारण मिरची तिखट असते तर हाताला आगसुद्धा होऊ शकते, म्हणून आपण चमच्याने चांगलं मिक्स करून घेणार आहेत. आणि हा जो चमचा आहे तो सुद्धा आपण स्वच्छ असा कोरडा घेतलेला आहे. लोणचं करत असताना आपल्याला एवढी काळजी घ्यायची आहे की अजिबात पाण्याचा हात लागला नाही पाहिजे. आता जो मसाला आहे तो आपण पूर्ण मसाला या मिरची आणि लिंबावर टाकून घेणार आहेत. तर आता मिरची आणि लिंबावर टाकून झाला की चमच्याने परत आपण एकदा ह्या चांगला मिक्स करून घेणार आहेत. अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. आता बघा इथे आपण मिरची आणि लिंबू जे आहे ते मसाल्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेणार आहेत. आणि एकीकडे आपण जे तेल आहे ते सुद्धा थंड होण्यासाठी ठेवलं आहे. तर तेल जे आहे ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे बघा तेल आपलं पूर्ण थंड झालेलं आहे. तर त्यामध्ये आपण बोट घालून बघितलं तर पूर्ण जे तेल आहे ते थंड झालेलं आहे. गरम किंवा कोमट सुद्धा आपल्याला नको आहे तेल. पूर्णपणे थंड करूनच आपण जे तेल आहे ते मिरची आणि लिंबावर टाकून घेणार आहेत. तर सर्व जे तेल आहे ते आपण मिरची आणि लिंबावर टाकून घेणार आहेत.
आता परत आपण हे चमच्याने मिक्स करून घेणार आहेत. तर जो मसाला आहे तो घरीच बनवलेला आहे, तर त्याचा जो खमंग वास येत आहे खूपच छान. आता तेलामध्ये आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहेत. आता लोणचं आपलं पूर्णपणे मिक्स करून झालं आहे. तर हे जे लोणचं आहे ते अजून खाण्यासाठी तयार झालेलं नाही. तर याला मुरण्यासाठी कमीत कमी एक सात ते आठ दिवस लागतात. आणि हे जे लोणचं आहे ते आपण तयार करून झालं की लगेचच बरणीमध्ये भरून ठेवायचं नाही. कमीत कमी एक पाच ते सहा तास आपण हे असंच ठेवणार आहेत आणि पाच ते सहा तासानंतर बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तर लोणचं जे आहे ते बघा, दिसायला तर खूपच मस्त दिसत आहे आणि खमंग वाससुद्धा येत आहे. तुम्ही एका चपातीच्या ऐवजी दोन सुद्धा चपात्या खाऊ शकता, इतकं आपलं लोणचं मस्त झालेलं आहे. तर आता लोणचं आपल्याला बरणीमध्ये भरून ठेवत ठेवत असताना बरणी जी आहे ती आपल्याला पूर्ण कोरडी घ्यायची आहे, म्हणजे अजिबात ती पाण्याचा अंश असलेली घ्यायची नाही. तर इथे मी एक प्लास्टिकची बरणी घेतली आहे. शक्यतो तुमच्याकडे जर काचेची बरणी असेल तर त्यामध्ये तुम्ही लोणचं भरून ठेवायचं, पण माझ्याकडे काचेची बरणी नव्हती म्हणून एक प्लास्टिकची बरणी घेतली आहे. ती स्वच्छ घासून घ्यायची आणि एक दिवस पूर्ण ती उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे आणि या प्लास्टिकच्या बरणीमध्ये आपण लोणचं भरून ठेवणार आहेत. जर तुमच्याकडे काचेची बरणी असेल तर तीसुद्धा स्वच्छ घासून घ्यायची आणि ती एक दिवस पूर्ण उन्हामध्ये वाळवायची आहे आणि मगच त्यामध्ये आपल्याला हे लोणचं भरून ठेवायचं आहे. तर बघा, इथे आपलं हिरवी मिरची आणि लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. तर हे आता आपण एका बरणीमध्ये भरून ठेवणार आहेत. तर लोणचं मुरण्यासाठी कमीत कमी सात ते आठ दिवस लागतात आणि मुरल्याच्या नंतर हे लोणचं एका छोट्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. म्हणजे यामध्ये जर सारखं हात घातला तर लिंबाला लिंबाच्या लोणचाला किंवा मिरचीला बुरशी येते, म्हणून यामध्ये चमचासुद्धा अगदी कोरडा घालायला पाहिजे. तर बघा, ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.